नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. चमचमीत अशी कांद्याची पात आपण बनवणार आहोत. ह्या भाजीमुळे तोंडाला खूप छान अशी चव येते आणि या भाजीबरोबर लोक दोन चपात्या एक्स्ट्रा खातात. चला तर मग आपली रेसिपी सुरू करूया. सर्वप्रथम मी कांद्याची पात घेतलेली आहे, त्याला व्यवस्थित तीन ते चार पाण्याने धुवून व्यवस्थित बारीक कट केलं. त्यानंतर कढईमध्ये टाकलं तेल. तेल तापलं की त्यामध्ये जे जिरे मोहरी आपल्याला तेलामध्ये तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर मिरची तुमच्या चवीनुसार, त्यानंतर आपण कुटलेला लसूण यामध्ये टाकायचा आहे. कुटलेल्या लसणामुळे कांद्याच्या पातील छान चव येते. त्यानंतर आपली मुगाची डाळ मी दोन ते तीन तास भिजत ठेवलेली होती, ती त्याच्यामध्ये टाकलेली आहे. डाळ व्यवस्थित दोन ते तीन मिनटं तेलात परतून घ्यायची. त्यानंतर कांद्याची पात टाकून मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं शिजू द्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. या या भाजीला अजिबात आपण पाणी टाकायचं नाही आहे. पाणी जर टाकलं तर भाजीची पूर्ण चव जाते, त्यामुळे आपल्याला बिना पाण्याचीच भाजी शिजून घ्यायची आहे. भाजी तयार आहे. धन्यवाद.